बातमी पावसासंदर्भात आहे. पावसामुळे कोल्हापूरमधील अकरा राज्य महामार्ग हे बंद झालेले आहेत, तर सदतीस पेक्षा जास्त जिल्हा मार्ग हे बंद आहेत. कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग देखील बंद करण्यात आलेला आहे. गेले दहा ते बारा दिवस संपूर्ण राज्याला पाऊस झोडपतो आहे आणि अशातच आता कोल्हापूरमध्ये देखील पावसाने उसंत घेतली नव्हती. आता जरी काही काळ पाऊस कमी झाला असला तरी यामुळे याचा फटका जो आहे, या पावसाचा फटका रस्ते वाहतुकीला बसलेला आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग बंद ठेवण्यात आला आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
गेल्या चार दिवसापासून होणारा मुसळधार पावसामुळे आतापर्यंत पंच्याण्णव बंधारे पाण्याखाली गेले असून राधानगरी धरणातून सात हजारपेक्षा जास्त क्युसेक्सने पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे कोल्हापूर शहरातील असणाऱ्या पंचगंगा नदीवर आता पाण्याची पातळी वाढत आहे झपाट्याने. मी सध्या उभा असणारा हा कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग आहे. या महामार्गावर पाणी आल्याने हे रस्ताही पूर्ण बंद झाला आहे. त्याचबरोबर या गावा रस्त्यावरून वडणगे गाव असेल, चिखली गाव असेल, प्रयाग गाव असेल, या गावाचा संपर्क कोल्हापूर शहराशी तुटलेला आहे. त्याचबरोबर या कोल्हापूर शहरातील सर्व नदी नाल्याला जास्त पाणी वाढल्यामुळे आता प-, पाण्याची फूग वाढत आहे. या पाणी पाहण्यासाठी नागरिकांची कोल्हापूर शहरातून नागरिकांची या ठिकाणी गर्दी होत आहे. ही गर्दी ओसंड जास्त होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने भरपूर यंत्रणा लावलेली आहे आणि त्यामुळे प्रशासनाने त्याची काळजी घेतलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काल पालकमंत्री यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पूरक्षेत्री भागाचा अंदाज घेतला आणि त्याची पाहणी केली. आता आज पालकमंत्री याच्याविषयी आढावा बैठक घेणार आहेत. त्याचबरोबर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेच्या पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज बैठक बोलवली आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.